संघर्षासह स्थिती खर्चाची, संधी स्पर्धेत विजयाची. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण नेहमीच ग्रहांच्या राशी परिवर्तनाचा अभ्यास करत असतो. प्रत्येक राशीवर त्याचे होणारे परिणाम शास्त्रशुद्ध पद्धतीने समजून घेत असतो. त्यानुसार दिनांक 18 मे 2025 रोजी ज्योतिषशास्त्रामध्ये एक मोठी घटना घडणार आहे. या दिवशी राहू ग्रह परिवर्तन करणार आहे. राहू ग्रह जलतत्वाच्या मीन राशीतून वायुतत्वाच्या कुंभ राशीत प्रवेश करणार आहे. या परिवर्तनामुळे मागील 1.5 महिन्यापासून असलेली शनि-राहु युती देखील समाप्त होणार आहे. त्यामुळेच ही परिवर्तन ही घटना खूप महत्त्वाची ठरणार आहे. या घटनेचे राशीनुसार होणारे परिणाम आपण समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात मीन राशीवर होणारे परिणाम समजून घेणार आहोत. तसंच या काळात करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही माहिती तुम्हाला आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. राहू परिवर्तनाचे परिणाम समजून घेण्याच्या आधी आपल्याला राहू ग्रहाविषयी माहिती समजून घेणं आवश्यक आहे. राहू समजून घेताना या राहूच्या अनेक शुभ बाबी आहेत, तर काही अशुभ बाबी देखील आहे. त्यात एक वेगळा विभाग येतो, तो म्हणजे राहू काळ होय. राहू काळाचं महत्त्व, कालसर्पयोग, त्याचे प्रकार असे सर्व विभाग त्यात येतात. आपण मुख्यतः राहूला समजून घेणार आहोत. राहू समजून घेत असताना त्याची केवळ एकच बाजू समजून घेऊ असं नाही, तर राहूची दुसरी बाजू देखील आपण समजून घेणार आहोत. कारण राहूविषयी केवळ नकारात्मक बाजूने समाजात गैरसमज पसरला, तसंच जर आपण केवळ सकारात्मक बाबी मांडल्या तरी गैरसमज पसरतील. आपल्या पराशर ऋषींनी सांगितलेलं आहे की प्रत्येक ग्रहाला आधी समजून घ्या, त्यानंतर त्याच्या फळाचा विचार करा. तसंच कोणताही ग्रह हा कधीच एकटा परिणाम करीत नाही. राहू ज्या ग्रहाच्या राशीत असतो त्या राशीचं बळ तो स्वतःकडे ओढून घेतो. अर्थात त्यामुळेच राहूचं प्रत्येक राशीशी होणारे योग हे देखील तेवढेच महत्त्वाचे ठरतात. त्यामुळे पत्रिकेचा अभ्यास करत असताना एकट्या राहूवरून कोणताही निष्कर्ष काढू नये. तो शुभ अशुभ जो काही परिणाम देत असेल त्यासाठी अन्य ग्रहांची स्थिती देखील तेवढीच कारणीभूत ठरते. मनुष्य जीवनातील अनेक गोष्टी अशा असतात की ज्या राहू उचलून धरतो. तुमच्या बुद्धीवर सर्वात जास्त प्रभाव टाकणारा ग्रह म्हणजे राहू होय. तुमच्या वाणीवर प्रभाव टाकणारा ग्रह म्हणजे राहू होय. वार्तालाप करणं, संचार सेवा, मीडिया, तुमचे विचार हे राहूवरून ठरतं. तुमच्या मनात निर्माण होणारा भ्रम म्हणजे राहू होय. तुमच्या आयुष्यातील संघर्ष म्हणजे राहू होय. या संघर्षाला सहजतेने बाजूला करून प्रगती साध्य करून देणारा ग्रह म्हणजे राहू होय. अशा राहूचे मीन राशीवर होणारे परिणाम आपण समजून घेणार आहोत.
तर राहू ग्रहाचा प्रवास हा कायम उलट दिशेने सुरू असतो. म्हणजे सर्व ग्रह राशी परिवर्तन करून पुढील राशीत प्रवेश करतात आणि राहू ग्रह राशी परिवर्तन करून आपल्या मागील राशीत जातो. गत 1.5 वर्षापासून राहू ग्रह मीन राशीत म्हणजे तुमच्या प्रथम स्थानात विराजमान आहे. आता 18 मे रोजी तो राशी परिवर्तन करून तुमच्या व्ययस्थानात प्रवेश करेल. इथे आपल्याला काही बाबी समजून घ्याव्या लागतील. सर्वप्रथम तो तुमच्या राशीत होता, आता तो व्ययस्थानात जाईल म्हणजे कुंभ राशीत जाईल. त्यामुळे तुमची मीन रास, राहू ग्रह आणि कुंभ रास या सर्वांचा आपल्याला एकत्रित अभ्यास करावा लागेल. सर्वप्रथम तुमची रास म्हणजे निसर्ग कुंडलीच्या व्ययस्थानात येणारी अध्यात्म दाखवणारी गुरुदेवांची जलतत्वाची रास म्हणजे मीन रास होय. अत्यंत संवेदनशील रास म्हणून या राशीची विशेष ओळख आहे. मीन राशीच्या बाबतीत थोडं अजून विश्लेषण करायचं झाल्यास आयुष्यातील विविध अनुभवांनी परिपूर्ण झालेली, सर्वांना सामावून घेणारी, सर्वांना सोबत घेऊन चालणारी रास म्हणजे मीन रास होय, जी अत्यंत संवेदनशील मानली जाते. ती कोणालाच दुखावत नाही. मागील काळात जेव्हा राहूचा प्रवास तुमच्या राशीतून सुरू होता तेव्हा कळत नकळत तुमच्यामध्ये थोडासा इगो वाढलेला होता. परंतु आता जेव्हा राहू ग्रह राशी परिवर्तन करून तुमच्या व्ययस्थानात येईल तेव्हा तुमचा मूळ स्वभाव पूर्ववत होईल, जी अत्यंत महत्त्वपूर्ण बाब म्हणता येईल. अर्थात राहू एकटा प्रभाव करीत नसतो, सर्वच ग्रह आपापलं कार्य करीत असतात. म्हणजे राहू ग्रह राशी परिवर्तन करतोय म्हटल्यावर इतर ग्रह कार्य करणार नाहीत असं होत नाही. शनिदेवाच्या साडेसातीचा देखील तुमच्यासाठी आता दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. शनिदेव तुमच्या राशीत आलेले आहे, त्यामुळे साहजिकच त्यांचा देखील तुमच्यावर प्रभाव होणार आहे. गुरुदेव म्हणजे तुमचे राशीस्वामी 14 मे रोजी मिथुन राशीत जाणार आहेत. राहूची पंचम दृष्टी त्यांच्यावर पडणार आहे, तो देखील एक प्रभाव समोर येईल. थोडक्यात व्ययस्थानात जाणारा राहू हा मीन राशीवर नेमका कोणता आणि कसा प्रभाव करणार आहे, कोणत्या बाबतीत आपण काळजी घेतली पाहिजे, कोणत्या बाबतीत आपल्याला संधी प्राप्त होणार आहे, अशा सर्व गोष्टींचा आपण अभ्यास करणार आहोत. कुंभ रास ही निसर्ग कुंडलीच्या लाभस्थानात येते, जी राहूला विशेषत्वाने मानवते. कुंभ राशीत राहू अत्यंत सकारात्मक होतो, कारण ती शनिदेवांची म्हणजे राहूच्या मित्रग्रहाची रास आहे. कुंभ रास ही तुमच्या व्ययस्थानात येते, तिथे आता राहू ग्रह येणार आहे. त्यानुसार व्ययस्थान जर आपण अभ्यासाला घेतला तर त्या स्थानावरून परदेशगमन, खर्च, हॉस्पिटल, कारावास असे अनेक विभाग बघितले जातात.
येथे येणारा राहू हा निश्चितच तुमचे खर्च वाढवतो. अनेक कारणांनी तुमचे खर्च होतील, प्रवास प्रचंड वाढतील, घरापासून लांब जाण्याचे योग निर्माण होतील किंवा तुमचा जिथे कुठे जन्म झालेला असेल त्या स्थानापासून दूर जाण्याचे योग तुमच्यासाठी निर्माण होतील. अर्थात लांब गेल्यामुळे प्रगती होण्याचे देखील योग आहेत. इथे एक सकारात्मक बाब अशी घडते की तुमची गेली काही महिने परदेशात जाण्याचं नियोजन असेल तर व्ययस्थानात आलेला राहू तुमच्या कागदपत्राची पूर्तता लवकर घडवून आणेल. व्हिजा, पासपोर्ट, ग्रीन कार्ड या संदर्भातील सर्व कामं पटकन होतील आणि तुमचं परदेशात जाण्याचं स्वप्न देखील पूर्ण होईल. याशिवाय तुमचा व्यवसाय जर परदेशाशी संबंधित असेल तर या काळात तुमची व्यवसाय वृद्धी घडून येईल. हॉस्पिटल किंवा फार्मसी क्षेत्रात तुम्ही कार्यरत असाल तर या काळात तुमची मोठी प्रगती घडताना दिसून येत आहे. जसं आपल्याला माहितीच आहे की राहूला पंचम, सप्तम आणि नवम अशा एकूण 3 दृष्ट्या असतात. स्थानासह त्यांच्या दृष्टीचा मोठा प्रभाव होत असतो. त्यानुसार व्ययस्थानात प्रवेश करणाऱ्या राहूची पंचम दृष्टी तुमच्या चतुर्थ स्थानावर पडेल. पत्रिकेतील सुखशांती ते वास्तू वाहनाचं स्थान असतं, आईचं स्थान असतं. अशा स्थानावर राहूसारख्या पापग्रहाची पडणारी दृष्टी ही निश्चितच नकारात्मक ठरते. घरातील वातावरण विचलित होतं, शब्दांनी शब्द वाढत जातो, घरातील सुसंवाद कमी होतो आणि त्यात मीन रास ही अत्यंत संवेदनशील रास असल्यामुळे घरात सुखशांती असेल तेव्हाच तुम्ही प्रगती करू शकतात. तुमच्या चतुर्थ स्थानावर राहूची दृष्टी असेल, तिथेच तुमचे राशी स्वामी गुरुदेव देखील असतील. म्हणजे राहू ग्रह एकाच वेळी तुमच्या राशीवर, राशी स्वामीवर नकारात्मक प्रभाव पाडेल. त्यातून तुम्हाला एक प्रकारचा मनस्ताप होण्याची शक्यता नाकारता येत नाही. असं जरी असलं तरी तुमच्यात संवेदनशीलता आहे, प्रेमळपणा आहे. तुम्ही प्रेमाने, संवेदनशीलतेने माणसांना बांधून ठेवू शकतात, कुटुंबातील ऐक्य जपू शकतात, ज्यामुळे तुम्हाला सकारात्मक वाटचाल मिळेल. यानंतर व्ययस्थानात प्रवेश करणाऱ्या राहूची सप्तम दृष्टी तुमच्या षष्ठ स्थानावर पडेल, जी अत्यंत शुभ म्हणता येईल. पत्रिकेतील षष्ठ स्थान हे स्पर्धेतील विजयाचं स्थान असतं आणि राहू ग्रह हा स्पर्धेत यश मिळवून देतो. पत्रिकेतील षष्ठ स्थान हे अर्थत्रिकोणाचं देखील स्थान असतं. त्या स्थानाला उपचय स्थान देखील म्हटलं जातं. त्यामुळे धन प्राप्त करून देणं, स्पर्धेत विजय मिळवून देणं, शत्रूवर मात करणं असे अनेक शुभ प्रभाव षष्ठ स्थानावर दृष्टी टाकणाऱ्या राहूकडून तुम्हाला प्राप्त होणार आहे. थोडक्यात राहूची ही सप्तम दृष्टी तुमच्यासाठी शुभदायक म्हणता येईल. व्ययस्थानात प्रवेश करणाऱ्या राहूची नवम दृष्टी तुमच्या अष्टम स्थानावर पडेल. आपल्याला माहिती आहे की पत्रिकेतील अष्टम स्थान हे अडथळे, अडचणी आणि संघर्ष दर्शवतं. परंतु जसा कोणताही ग्रह 100% शुभ किंवा 100% अशुभ नसतो, तसंच पत्रिकेतील कोणतंही स्थान हे 100% शुभ किंवा 100% अशुभ नसतं.
अष्टम स्थान हे जरी अडथळ्यांचं स्थान असलं तरी या स्थानावरून संशोधन कळतं. यशस्वी सर्जनच्या पत्रिकेतील अष्टम स्थान हे अत्यंत बळकट असतं. गूढशास्त्रातील प्रगती या स्थानावरून बघितल्या जाते. CAच्या पत्रिकेतील अष्टम स्थान हे अत्यंत बळकट असतं. त्यानुसार जे मीन जातक या सर्व क्षेत्रांमध्ये कार्यरत असतील तर त्यांची या काळात मोठी प्रगती होण्याची शक्यता आहे. फक्त एक लक्षात घ्या की या काळात कौटुंबिक प्रॉपर्टीमध्ये विभाजन होणार असेल तर शक्यतोवर थोडं थांबून ते कार्य करावं, कारण या काळात प्रॉपर्टीचं विभाजन होताना राहूमुळे शब्दातून शब्द वाढणं, गैरसमज निर्माण होणं, भ्रम निर्माण होणं हा एक दुष्प्रभाव इथे समोर येत आहे. पैसा पुन्हा कमवता येतो, मात्र माणसं दुरावली तर त्याचा दुष्प्रभाव हा दीर्घकालीन असतो. साडेसाती देखील सुरू आहे, त्यामुळे अशा काळात शक्यतोवर कौटुंबिक प्रॉपर्टीचं विभाजन असेल तर ते थोडं थांबून पुढे ढकलणं हे केव्हाही योग्य ठरेल, ही बाब लक्षात घ्या. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये काही छोटे छोटे उपाय आहेत जे सहज तुम्ही करू शकाल. उपाय छोटे असले तरी त्याचा प्रभाव मोठा आहे. हे उपाय आपण दर महिन्याच्या राशी भविष्यामध्ये सांगतच असतो. या राहू केतू परिवर्तनाच्या दृष्टीने विचार केला असता हे दोन्ही छायाग्रह आहेत. त्याच्या परिवर्तन काळात शुभ अशुभ प्रभाव तीव्रतेने होत असतात. राशीनुसार विशिष्ट उपाय करून त्याचे अशुभ प्रभाव कमी करता येतात. विशेषतः शनि-राहु युतीच्या काळात होणारे तीव्र प्रभाव बघता या काळात प्रत्येकाने योग्य साधना करणं आवश्यक आहे. तसंच या काळात तुम्ही अमेथिस्ट ब्रेसलेट धारण करावं. मानसिक शांततेसाठी, संकट कमी करण्यासाठी ते उपयुक्त ठरेल. याशिवाय राशीनुसार उपायांचा विचार केला असता मीन राशीच्या जातकांनी गौरी पूजा करावी. या सर्व उपायांचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून ते तुम्ही नक्की करावे. अशा प्रकारे राहू परिवर्तनाचे मीन राशीवर होणारे परिणाम समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात एखाद्या नवीन विषयासह आपण पुन्हा नक्कीच भेटू. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, जय जय ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.